अरे कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. घरी कुणाच्या जाऊ नको. गवळ्या घरी बोबाट उठला, गवळ्या घरी बोबाट उठला, माट तयाचा फोडू नको रे. रागीट तुझा पिता आनंदा, मार तयाचा खाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. घरी कुणाच्या जाऊ नको. आली गवळण कपटी राधा, तिच्या संगे तू जाऊ नको रे. आली गवळण कपटी राधा, तिच्या संगे तू जाऊ नको रे. पाळण्यात घालून झोके देते, आता तरी तू रडू नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. अरे काना तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. वड जवा कुड्या पेंद्या सुदाम, त्याच्या डावामध्ये जाऊ नको रे. वड जवा कुड्या पेंद्या सुदाम, त्याच्या डावामध्ये जाऊ नको रे. नामा मने पतित पावन, नामा मने पतित पावन, त्याच्या नामा तू विसरू नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. काना तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे, घरी कुणाच्या जाऊ नको रे, घरी कुणाच्या जाऊ नको.